या गावांमध्ये अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती इतर हक्कामध्ये पुनर्वसनाचे टेंभू असतील या बाकीच्या प्रकल्पाचे असतील ते जे सिक्के होते ते काढण्याचा आदेश दिलेला आहे. आणि जवळपास बरीच गावं आहेत, त्याची यादी पण या सगळ्या आदेशामध्ये आहे. तर त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या माध्यमातून दिलासा मिळाला आहे. मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री माननीय अनिल पाटील साहेब आणि आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ राज्य सरकारनं सूचना दिल्याच्या नंतर तात्काळ इथला अहवाल त्यांचा त्यांनी राज्य सरकारला पाठवून दिला. त्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये खूप आता आनंदाचं वातावरण आहे. गेले वीस पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागत होतं. सातत्यानं त्यांची मागणी असताना सुद्धा तो निर्णय झाला नव्हता आणि त्यामुळं आता पुनर्वसनाचे राखीव सेरे इतर हक्कातील कमी करण्याचा एक चांगला निर्णय राज्य सरकारनं केलेला आहे. दुसरी बाब अशी आहे की आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी की ज्या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पुनर्वसनचा सिक्का होता आणि ही जमीन हस्तांतरणास बंदी होती, कोणतेही व्यवहार करायचे झाले तर ते करता येत नव्हते आणि शेतकऱ्यांची फार मोठी अडचण होती. त्यामध्ये हातनूर, हातनोली, बामणी या तर गावामध्ये म्हणजे हातनूरचा तर सतराशे एकर क्षेत्रावरती ते सिक्के होते आणि आपल्या जिल्ह्यातील अनेक गावं यामध्ये होती आणि म्हणून शेतकऱ्यांचा सातत्यानं पाठपुरावा होता की हे सिक्के कमी झाले पाहिजेत आणि जो नाहक त्रास शेतकऱ्यांना होतोय तो त्रास थांबला पाहिजे. आणि म्हणून गेल्या तीन चार महिन्यांपासून मी सातत्यानं आपले हातनूरचे आमचे सुंदर तात्या, पंकज भैया, ब्रह्मानंद शेठ, आमचे सगळे सहकारी, आम्ही हा राज्य सरकारकडे पाठपुरावा करत होतो की हे सिक्के काढून मिळाले पाहिजेत. आणि मी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय अनिल पाटील साहेब यांचं विशेष आभार व्यक्त करेन या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं की त्यांनी चौदा तारखेला राज्य.